shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचे स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहर व परिसरात दोन वेगवेगळ्या ठिकाणी अल्पवयीन मुलांचे अपहरण झाल्याच्या घटना घडल्या आहे. या दोन्ही प्रकरणांमध्ये अज्ञात इसमांविरुद्ध कोतवाली व एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलिसांकडून तपास सुरू आहे. सकाळी अकरा वाजता सुमारास भवानीनगर रामकृष्ण शाळेजवळील मार्केट यार्ड परिसरातून तेरा वर्षीय शालेय विद्यार्थी अचानक बेपत्ता झाला. त्याच्या आईने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जुन्या रागातून एका युवकाला रस्त्यात अडवून शिवीगाळ करत त्याच्या डोक्यात लोखंडी रॉडने हल्ला केल्याची घटना बुऱ्हाणनगर शिवारातील बाणेश्वर हेअर सलून हनुमान मंदिराच्या जवळ घडली आहे. या हल्ल्यात कृष्णा नानाभाऊ गायकवाड हा युवक जखमी झाला आहे. या प्रकरणी कृष्णा यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून संदेश गोरख शिंदे याच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केडगाव येथील रेणुका माता मंदिरात घटस्थापना व महाआरतीचा सोहळा धार्मिक वातावरणात पार पडला. यावेळी मंदिर परिसर भक्तांच्या जयघोषाने, ढोल ताशांच्या गजराने आणि फुलांच्या सजावटीने दुमदुमून गेला. हा सोहळा प्रवीण कोतकर व ज्योती कोतकर तसेच विजय सुंबे, मोहिनी सुंबे कुटुंबियांच्या वतीने पार पडला. ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवीचे दर्शन घेतले. या प्रसंगी प्रवीण कोतकर म्हणाले की केडगाव येथील रेणुका माता देवी हे भाविकांचे श्रद्धास्थान आहे. हे मंदिर नवसाला पावणारे असून या ठिकाणी नवरात्र उत्सव काळात हजारो भाविक दर्शनासाठी येतात. खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या अहिल्यानगर शहरातील सभेमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असे निवेदन पोलीस अधीक्षक कार्यालयात दिल्याचा राग मनात धरून एका व्यक्तीने न्यूज चॅनलच्या माध्यमातून संबंधित वकिलास जीव मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी वकील हर्षद मनोज चावला यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार खासदार ओवेसी यांच्या अहिल्यानगरमधील सभेला त्यांनी विरोध दर्शवत पोलीस अधीक्षक कार्यालयात लेखी निवेदन दिले आहे. सोमवारी सकाळी नगर शहरासह तालुक्याच्या विविध भागात झालेल्या पावसामुळे सीना नदीला पूर आला. या पुराचे पाणी नदी पात्रातून बाहेर येत अकराळ रूप धारण केले. दरम्यान कल्याण रोडवरील पुलाचे काम सुरू असल्याने या ठिकाणी असणारा छोटा पूल पुराच्या पाण्याखाली गेल्याने सोमवारी दिवसभर कल्याण रोडवरील वाहतूक ठप्प झाली होती. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.